नमस्कार मंडळी, तर आज आपण इथं शेपाची भाजी करतोय. बऱ्याच वेळा सकाळच्या गडबडीमध्ये ना काय करावं आणि काय नाही असा हा प्रश्न पडतो, पण सहज जर काही होत असेल ना तर आपण सर्वांनाच आपल्या मैत्रिणींना आवडेल. तर इथे मी एक पेंडी शेपाची भाजी घेतली आहे आणि शेपाची भाजी घेताना स्वच्छ धुवून अगोदर घ्यायची आहे, त्यानंतर कट करायची, म्हणजे त्यातले पोषण तत्व नष्ट होत नाहीत. तर इथं मी स्वच्छ भाजी मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेऊन बारीक कट करून घेतले. तर इथं आपण मसुराच्या डाळीमध्ये भाजी बनवतोय. तर अर्धी वाटी डाळ मी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि एक कांडी लसण. आता तेल कडकडीत गरम झालं की इथं मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की जिरे मोहरी टाकून घेतली आणि लगेच धुतलेली डाळ याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता डाळ छान परतून झाली की पाव चमचा मीठ इथं ॲड केले, पाव चमचा हळदी पावडर टाकले आणि अर्धा चमचा अद्रक आणि लसणची पेस्ट टाकून घ्यायची. हेही छान परतून घ्यायचे तेलावर. आणि असं केल्यामुळे काय होतं, डाळ खूप असं गाळ होत नाही किंवा त्याची चव छान लागते भाजीमध्ये. आता डाळ शिजते सुद्धा लवकर गडबडीच्या वेळेमध्ये. आता भाजी टाकून घेतल्यानंतर फास्ट गॅसवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कधीही काय करायचं, अशा प्रकारे जर भाजी बनवत असाल ना तर भाजी झाकून ठेवायची नाही किंवा वाफेवर वगैरे नाही, फक्त फास्ट गॅसवर छान परतून घ्यायची. पण ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं, त्यामुळे भाजीची चवसुद्धा छान लागते आणि भाजी पटकन शिजल्या जाते, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही वाफेवर बनवायचं आलं ना तर जास्त वेळ लागतं. इथं परत मी अर्धा चमचा तिखट टाकून घेतलेला आहे. तिखट थोडंसं कमी वाटलं म्हणून तुम्ही इथं हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. हिरवी मिरची शक्यतो तिखट असावी, म्हणजे चवीला छान लागते. थोडी कमी असले ना तर कडवट अशी भाजी लागते. आता बघा, आपण ही सतत 5-6 मिनिट परतून घेतल्याच्या नंतर भाजीचा रंग हिरवागार आहे, थोडाही चेंज झालेला नाही आणि भाजीसुद्धा इतकी खमंग अशी लागते. आता डाळीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता. बऱ्याच वेळा काय होतं, भाजी दिसताना तर खूप सारी दिसते पण केल्यानंतर खूप थोडी होते. मग आपल्या घरात जेवढी व्यक्ती आहेत ना तेवढ्यांना ती भाजी पुरायला हवी म्हणून आपण त्यामध्ये डाळ किंवा दुसरं काहीतरी ॲड करतो. शेंगदाण्याचं कूट टाकलं तर आणखीनच थोडीशी भाजी होते, डाळ टाकली तर थोडीशी बऱ्यापैकी सर्वांना पुरेल अशी होते. तर तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता 2 मिनिटांसाठी मी झाकून घेतलेलं आहे. हे बघा, गॅस जे आहे ते एकदम लो फ्लेमवर केला आहे किंवा बंद जरी केला तरी चालतं. इथे लोखंडाची कढई असल्यामुळे बॅलन्स होतं आणि वाफेवर सुद्धा शिजलं जातं. आपण 5-6 मिनिट परतून घेतल्यामुळे ना फक्त मी झाकून ठेवलेली आहे आणि तेही गॅस बंद करून. तुम्ही गॅस जर चालू करून ठेवली ना तर मग ती जास्तच असं भाजी शिजल्या जाते आणि दिसायलासुद्धा व्यवस्थित दिसत नाही. तर आता ही कढई गरम आहे तोपर्यंत मी झाकून ठेवते, गॅस बंद केलेला आहे. हे बघा, वाफ छान निघलेली आहे. आता ही डाळसुद्धा आपली छान शिजली. बऱ्याच वेळा लहान मुलांना किंवा मोठ्या व्यक्तींना त्याच त्याच भाज्या खायचा कंटाळा येतो, तर आपण प्रत्येक वेळी वेगळं काही करता येतं का हे पाहतो. तर अशा प्रकारे झटपट ही शेपाची भाजी बनवा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.